जय श्रीराम भावांनो. बदलापूर बदलापूर बदनाम आहे गोहत्येसाठी. आता ईदच्या वेळी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात गोहत्या झाली आहे ना, पाचशेहून अधिक गोमाता आपल्या कत्तली करण्यात आली आहे गोमातेंची. काय चाललंय बदलापूर शहरात? एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या गोरक्षकांकडून कारवाई होतात तरी सुद्धा गोहत्या बंद होत नाहीये. जे कसाई आहेत ते सर्रासपणे मोकाट फिरत आहेत. माझी प्रशासनाला विनंती आहे, एवढी मोठ्या प्रमाणात गोहत्या होतीये, सरकार तर आपलं हिंदुत्ववादी आहे ना, मग कधी थांबणारी गोहत्या? हे बघा, आपल्या गोरक्षकांनी स्पॉटवर जाऊन व्हिडिओ फोटो काढलेत. गिरगाई कापल्या गेल्यात, टॅग लावलेल्या गोमातेंची सुद्धा हत्या करण्यात आली आहे. मला आपल्या हिंदू लोकांना बोलायचंय, अरे गोठ्यातली गाय सुरक्षित नाहीये, घरातली माय काय सुरक्षित राहणार आहे? आता तरी संघटित व्हा, प्रशासनाकडे जाब विचारा. आमच्या शहरामध्ये आम्हाला गोहत्या मुक्त व्हायचंय. हिंदूंनो एकत्रित या, गोहत्या थांबवण्यासाठी तरी एकत्रित या. जय श्रीराम.